मज्जारज्जूतील गाठी म्हणजे स्पायनल अरॅक्नॉइड सिस्टचं ऑपरेशन. कोकणातील एक रुग्ण, साधारण पंचेचाळीस वर्ष वय असणारा, की ज्याच्या दोन्ही पायामध्ये ताकद कमी किंवा चालताना त्रास होणं, त्याचबरोबर त्याला मलमूत्राच्या नियंत्रणामध्ये डिफिकल्टी येणं, असे काही त्रास घेऊन तो आपल्याकडे आला. त्याच्या काही तपासण्या करण्यात आला आणि त्याच्या तपासण्यामध्ये असं दिसून आलं की त्याच्या मज्जारज्जूमध्ये साधारणपणे पाठीच्या वरच्या भागात C seven D one D two ह्या लेवलला मणक्यामध्ये गाठ आहे आणि ती गाठ ही अरॅक्नॉइड सिस्ट नावाची आहे आणि ती मज्जारज्जूच्या पुढील भागात आहे. ह्या गाठीमुळे मज्जारज्जूवर जो पडलेला दाब आहे, तर त्या दाबामुळे त्याच्यामध्ये जी दिसणारी लक्षणं आहेत तर ती दिसून येत होती. म्हणजे उदाहरणार्थ पायाची ताकद कमी होणं किंवा मलमूत्राच्या नियंत्रणामध्ये डिफिकल्टी येणं. आता ही जर गाठ अशीच ठेवली तर ती भविष्यात वाढायचा धोका आहे आणि जसं जशी ती गाठ वाढत जाईल तसं तसं रुग्णाची पायाची ताकद ही अजून कमी व्हायची शक्यता असते. तर त्यामुळं ही गाठ जी आहे ती ऑपरेशन करून काढणं हे अत्यंत आवश्यक असतं. बऱ्याच वेळा ऑपरेशनमध्ये अशा ठिकाणच्या नाजूक मज्जारज्जूला थोडी जरी इजा झाली तरी रुग्णाच्या ताकदीवर त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळं ह्या शस्त्रक्रिया ह्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया असतात. तुम्ही पहिल्या इमेजमध्ये ती सी एस एफने फुगलेली अरॅक्नॉइड सिस्टची गाठ पाहू शकता. त्याचप्रमाणे दुसऱ्या आणि तिसऱ्या ज्या काही इमेजेस आहेत त्याच्यामध्ये स्पायनल कॉर्ड किती दाबला गेलेला आहे हे सुद्धा तुम्ही बघू शकता. तर ह्या इमेजेस ह्या स्पायनल कॉर्डच्या ॲक्झियल इमेजेस आहेत आणि अरॅक्नॉइडची स्थिती हे ऑपरेशन अगोदर आणि तो मज्जारज्जूमध्ये कसा दाब करतोय हे दाखवतात. आता ह्या रोग्याची जर आपण स्थिती बघितली, त्याच्यानंतर आपण ऑपरेशनचा निर्णय घेतला. ऑपरेशन करण्यात धोका तर होताच, पण ऑपरेशन केलं नसतं तर परिस्थिती अजून गंभीर झाली असती. आणि मी आधी सांगितले त्याप्रमाणे रुग्णाला उरलेलं आयुष्य हे पूर्णपणे झोपूनच का लागलं असतं. जी काही न्यूरोसर्जरी झाली ही मायक्रोस्कोपमधून करण्यात आली. समर्थ हॉस्पिटलची उत्कृष्ट साधनं आणि डेडिकेटेड टीम यांनी सगळ्यांनी मिळून हे ऑपरेशन सफलपणे पार पाडलं आणि रोगी ऑपरेशननंतर काही दिवसातच चालू लागला.